आमचा सहकारी आशुतोषला प्रचंड मताधिक्याने पाठवा, निधी पण जास्त देतो आणि जबाबदारी पण त्याच्यावर देतो, एवढेच सांगतो आणि थांबतो.
नमस्कार, मी जनार्दन जगताप, तालुका अध्यक्ष, राज्य मराठी पत्रकार संघ कोपरगाव. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला अतिशय वेगवेगळे धक्कादायक निकाल आपल्याला बघायला मिळालेले आहेत. काही ठिकाणी जे मातबर होते त्यांचासुद्धा पराभव झालेला आहे आणि काही ठिकाणी नवीन उमेदवार होते ते सुद्धा निवडून आलेले आहेत. आता मी कोपरगाव मतदारसंघाबद्दल बोलतो. कोपरगाव विधानसभेचा मतदारसंघ म्हणजे कोपरगाव तालुक्याला काळे आणि कोल्हे यांच्याशिवाय हा विषय पूर्ण होऊ शकत नाही. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साहेब असतील, सहकार महर्षी शंकरराव काळे साहेब असतील, यांचं फार मोठं असं योगदान ह्या तालुक्याला राहिलेलं आहे. आणि नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत विद्यमान आमदार आशुतोषदादा काळे यांना एक लाख तेवीस हजार मतांची आघाडी मिळालेली आहे. त्यांना संपूर्ण म्हणजे पूर्ण मतं एक लाख एकसष्ट हजार मिळाली आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले संदीप वरपे यांना छत्तीस हजार पाचशे इतकी मतं मिळालेली आहेत. तसा तालुक्याचा विचार केला तर आशुतोषदादा यांनी फार मोठ्या प्रमाणावर तालुक्यात कामं केलेली आहे. विकासाची कामे खूप झालेली आहेत. रस्त्याची कामं असू द्या, इन्फ्रास्ट्रक्चर असू द्या, पुलाची कामं असू द्या, मोठ्या प्रमाणावर कामं झालेली आहे. आणि एकंदरीत ह्या निवडणुकीमध्ये मतदारांनी विकासाला मतदान केलेलं आहे. आणि त्यामुळं तसेच दुसरी गोष्ट, लाडकी बहीण योजना, सरकारने लाडकी बहीण योजना राबवली. मोठ्या प्रमाणावर महिला मतदानाला बाहेर निघाल्या, मतदानाची टक्केवारीसुद्धा वाढलेली आहे. याच्यावरून असं दिसून येतं का महिलांची मतं ही महायुतीलाच मिळालेली आहे आणि आपल्या तालुक्यातसुद्धा ती आमदार आशुतोष काळे यांना मिळालेली आहे. त्यामुळं एक प्रकारे चांगलं मोठं मताधिक्य आमदारांनी या मतदारसंघात मिळवलेलं आहे. तसा विचार केला तर कोपरगावच्या इतिहासामध्ये इतकी मोठी लीड अजून कोणत्याही उमेदवाराला मिळालेली नव्हती. हे लीड मिळण्याचं कारण म्हणजे सन्माननीय विवेक भैया कोल्हे यांनी जो वरिष्ठांना शब्द दिला होता भाजपच्या नेत्यांना, तो त्यांनी पाळल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. आणि युती धर्म, युती जरी असला तरी पण धर्म पाळणं महत्त्वाचं आहे. तर त्यांनी या मतदारसंघामध्ये कोपरगावमध्ये युती धर्म पाळायला आपल्याला दिसून येतो आणि त्याचा सन्मान भविष्यकाळामध्ये भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते नक्कीच करतील असा एक आशावाद निर्माण झालेला आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात आमदार आशुतोषदादा काळे यांना जे लीड मिळालेलं आहे त्या लीडमध्ये फार मोठा वाटा कोल्हे कुटुंबियांचा आहे. तसा विचार केला तर प्रत्यक्षात बिपिन दादा असतील, विवेक भैया असतील किंवा ताई असतील, या जरी फिरल्या नसल्या तरीसुद्धा त्यांनी कार्यकर्त्यांना आदेश दिले होते. तळागाळातील सर्व कार्यकर्त्यांनी त्यांचा शब्द पाळला आणि महायुतीचा धर्म म्हणजेच ते भाजपचे पक्षाचं काम करीत असल्यामुळे त्यांनी महायुतीला त्यांचं मतदान देण्यासाठी सांगितलं आणि त्यामुळे बऱ्याच अंशी हे जी लीड वाढण्याचं कारण आहे तर ते त्यांचा जो शब्द आहे तो त्यांनी पाळलेला आहे. आणि दुसरं असं का दोन्हींचे बी मतदारांचे गठ्ठे वेगवेगळे आहेत. आमदार काळेंचा एक वेगळा मतदार मतदार आहे, कोल्हेंचा एक ठराविक असा मतदार आहे. ह्या दोन्हींच्या मतदारांचे गठ्ठे नेहमीप्रमाणे असतातच, परंतु ह्यावेळेस ते थांबल्यामुळे फार मोठं असं पोषक वातावरण आणि मोठं लीड मिळण्याचं कारण म्हणजे ते थांबल्याचं आपल्याला लक्षात येईल. आणि ते सर्वच जण असं आता चर्चा सुरू आहे. ग्रामीण पातळीवरही कार्यकर्त्यांनी चांगल्या प्रमाणे का प्रकारे काम केलेलं आहे, त्यांनीही शब्द पाळलेले आहे. एकत्र येऊन प्रत्येक गावामध्ये चांगल्या प्रकारचं लीड आमदार काळेंना या ठिकाणी मिळवून दिलेलं आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात विरोधी पक्षाचे उमेदवार शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार हे संदीप वरपे होते आणि ते अतिशय नवखे उमेदवार असल्याने त्यांना फारसं असं मतदारचा टप्पा मतदानाचा टप्पा मिळवता आला नाही किंवा गाठता आला नाही. त्यांचे तसे कामही नाहीत आणि नवीन अतिशय नवखा उमेदवार असल्यामुळे यापूर्वी प्रत्येक गावाचा संपर्क पाहिजे. तळागाळातील प्रत्येक गावामध्ये समजा कोपरगाव विधानसभा मतदारसंघात साधारणतः एकशे दहा गावांचा समावेश होतो आणि या प्रत्येक गावात त्यांचा स- संपर्क नव्हता, त्यामुळे फारसे त्यांना मतं मिळालेली नाही. आणि अतिशय नवीन उमेदवार आहे, नवीन उमेदवारामुळे त्यांना तरीसुद्धा त्यांनी छत्तीस हजार मतं त्यांना या तालुक्यातून मिळाली आहे. आणि दुसरं असं का सन्माननीय शरद पवार साहेब यांनी त्यांच्यासाठी स सभा घेतली पवा वरपेंसाठी, पण तरीही त्या सभेला असलेली गर्दी, त्या गर्दीचं रूपांतर मतदानात झालेलं दिसून येत नाही आपल्याला. आणि म्हणून या मतदारसंघात कोणताही नवीन उमेदवार दिला या दोघांच्या व्यतिरिक्त तर त्याचं फारसं काही दखल घेण्या इतकं काही असं काम दिसून येत नाही आणि म्हणून लोकांनी त्यांना नाकारलेलंच आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात माननीय आमदार आशुतोषदादा काळे यांच्यासाठी अजितदादांनी कोपरगावात एक मोठी सभा घेतली होती आणि त्या सभेमध्ये दादांनी सांगितलं होतं का तुम्ही जास्तीत जास्त लीड आशुतोष दादांना द्या, तेवढा निधी मी तुम्हाला पुढच्या वेळेस उपलब्ध करून देईल.
तुमची जबाबदारी उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आशुतोषला प्रचंड मताधिक्याने विजयी करायची.
पार पाडा. पुढची जबाबदारी त्याला काय करायचं ते माझ्यावर सोडा, हे माझ्यावर सोडा. प्रचंड मताधिक्याने आमचा सहकारी आशुतोषला प्रचंड मताधिक्याने पाठवा. निधी पण जास्त देतो आणि जबाबदारी पण त्याच्यावर देतो. एवढेच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणून येत्या काही दिवसात आपल्याला समजेल किंवा आता आपण अपेक्षा करूया का त्यांना लाल दिव्याची गाडी किंवा मंत्रिपद मिळेल असा विश्वास या तालुक्यातील जनतेला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात बारापैकी दहा जागा मिळवत भाजप युतीला मोठ्या प्रमाणावर यश आले आहे. यामध्ये खरं तर विचार केला तर विखे पाटलांचं फार मोठं असं योगदान आहे. विखे पाटलांनी प्रत्येक तालुक्यात जाऊन सभा घेऊन आणि अतिशय त्यांनी गोप गोपनीय रणनीती आखून हे यश मिळवून दिलेलं आहे युतीला. त्यामुळे त्यांचं योगदान आपल्याला विसरता येणार नाही. कोपरगावमध्ये आशुतोषदादा असतील, तिकडे संगमनेरमध्ये खताळ हे उमेदवार निवडून आलेले आहेत. आता खताळ उमेदवार म्हणजे सर्वसामान्य घरातला माणूस आहे, तरीसुद्धा त्यांनी चांगलं मताधिक्य मिळवून त्यांच्या पाठीशी माननीय सुजयदादा विखे त्या ठिकाणी होते आणि त्यांनी चांगल्या प्रकारे काम करून त्यांचा विजय खेचून आणलेला आहे. तसंच तिकडं पारनेर असेल, नेवासा असेल, कर्जत जामखेडची जागा वगळता आणि श्रीरामपूरची जागा वगळता सर्वच जागावर निर्विवाद वर्चस्व या ठिकाणी त्यांनी मिळवलेलं आहे. तिकडं राजळेताई असतील, राहुरीमधून शिवाजी कर्डिले साहेब, या सर्वांच्याच पाठीमागं विखे पाटलांचं खंबीर साथ त्यांना होती आणि त्यामुळे या सर्व जागा निवडून आलेल्या आहेत. याचं श्रेय खरं तर विखे पाटलांना आणि ते आता आपल्याला या निकालातून दिसून आलेलं आहेच.